खरेदी फक्त.
हिंदूंकडूनच करा असं आमदार आमदार संग्राम जगताप म्हटलेले आहे. आमदार.
मी ऐकलं आहे ते आता अजित पवारांनी त्यांना नोटीस पाठवतो म्हणतायत. त्याच्या मानगुटीवर सध्या हिंदुत्वाचं भूत बसलेलं आहे आणि तो भूत सध्या त्याला वाटतं की मला पुढची माझी स्वप्न पूर्ण करतील, मला मग मंत्री करतील, मला मोठे खाते देतील, मला मुख्यमंत्री करतील, असा त्याचा गोड गैरसमज झालेला दिसतो हिंदुत्वाचा नारा देऊन. आणि अशा प्रकारे विष कालवण्याचं काम तो करतो आहे. राहतो राष्ट्रवादीमध्ये, भूमिका भाजपची मांडतो. यांच्यावर आम्ही कोर्टात जाणार आहोत अशा वक्तव्यावर, ज्यांनी संविधानाची शपथ घेऊन जी ओथ घेतली त्यामध्ये कुणाशी वैरत्व ममत्व भाव असणार नाही अशी जी काही शपथ घेतली आणि त्याचा भंग होतो आहे, त्याच्या वक्तव्याविरुद्ध कोर्टात जाऊन याचं सदस्यत्व रद्द करा अशी मागणी आम्हाला करावी लागेल. आणि त्याची चर्चा पंधरा आमची परवाच्या बैठकीमध्ये या विषयावर चर्चा आम्ही करू. आणि असे जे आग लावणारे आहेत समाजात, द्वेष निर्माण करणारे आहेत धर्मात आणि स्वतःचं कर्तृत्व शून्य असलेली ही मंडळी धर्माच्या नावावर काही करू पाहत आहे, त्याला कुठलाही बेस नसताना, तर अशा विरुद्ध न्यायालयामध्ये आम्ही आम्हाला मागावं लागेल, न्याय मागावा लागेल की या माणसाला त्या आमदारच्या पदावर राहण्याचा अधिकार आहे का?
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.